नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी 6चा सर्वात मोठा अपडेट घेऊन आलो आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, बिग बॉसमध्ये स्पर्धकांना खरंच किती पैसे मिळतात, कोण किती पार्टी घेतं आणि कोणाचा पेमेंट सगळ्यात जास्त आहे. आजपर्यंत अशा माहितीवर पडदा टाकला जायचा, पण आता पहिल्यांदाच बिग बॉस मराठी 6चे अंदाजित पेमेंट स्लॅब्स, वीकली सॅलरी आणि टोटल अर्निंग्सचे रिपोर्ट्स लीक झाले आहेत. तर चला मंडळी, सुरुवात करूया बिग बॉस मराठी 6च्या सगळ्यात चर्चा होणाऱ्या विषयापासून, स्पर्धकांना किती पैसे मिळतात. बिग बॉसमध्ये प्रत्येक स्पर्धकाला दर आठवड्याला एक फिक्स्ड पेमेंट मिळतो. यालाच वीकली सॅलरी म्हणतात. या पेमेंटवरूनच मोठी उठाठेव होत असते. सर्वात जास्त पैसे मिळतात टॉप सेलिब्रिटी कॅटेगरीला. हे असे लोक असतात ज्यांची फॅन फॉलोईंग मोठी असते. यांच्या खाली येतात मिड लेव्हल ॲक्टर्स आणि इन्फ्लुएन्सर्स. यांना मध्यम वर्गातील वीकली सॅलरी मिळते. नवीन चेहरे किंवा उद्योगात सुरुवात करणारे कलाकार यांचे पेमेंट सर्वात कमी असते. वाईल्ड कार्ड कंटेस्टंट्सला मात्र हेवी अमाऊंट मिळतो, कारण त्यांना शोची टीआरपी वाढवण्यासाठी आणलं जातं. आणि आता बिगेस्ट अमाऊंट, होस्टचं पेमेंट. एका एपिसोडचे लाखो रुपये मिळतात. आता बघूया बिग बॉसच्या संपूर्ण वीकली पेमेंट सिस्टम. पहिल्या 4 आठवड्यांचा पेमेंट सर्वात महत्त्वाचा असतो. येथेच स्पर्धकांची किंमत ठरते. आणि पाचव्या ते आठव्या आठवड्यात पेमेंट डबल स्पीडने वाढतो. सगळ्यात जास्त फायदा होतो 8 ते 10 आठवडे टिकलेल्या स्पर्धकांना. हा आहे संपूर्ण वीकली पेमेंट चार्ट, ज्यातून तुम्हाला कळेल की कोण किती कमाई करू शकतो. उदाहरणार्थ, टॉप सेलिब्रिटी आठवड्याला 2 ते 3 लाख कमवू शकतो. मिड ॲक्टर किंवा इन्फ्लुएन्सरसाठी वीकली सॅलरी 70K ते 1.2 लॅखपर्यंत जाते. नवीन चेहऱ्यांना 20K ते 40K मिळतात, पण शो नंतर त्यांची कमाईच वाढते. वाईल्ड कार्ड कंटेस्टंट्स टीआरपी वाढवतात, त्यामुळे त्यांना हेवी पे मिळतो. कपल एंट्रीज दोघांनी मिळून 10 ते 15 लाखांपर्यंत कमाई करू शकतात. बिग बॉस नंतर कंटेस्टंट्सचं खरं सोनं सुरू होतं, ब्रँड डील्स. एक इंस्टाग्राम पोस्ट कधीकधी त्यांच्या वीकली सॅलरीपेक्षाही जास्त पैसे देते. पेड इंटरव्ह्यूज, इव्हेंट शोज यातून लाखोंची कमाई होते. तर मंडळी, आता तुम्हाला समजले असेल की बिग बॉस मराठी 6मध्ये कंटेस्टंट्स नेमकी किती कमाई करतात. अशा आणखी रिअल रिपोर्ट्स आणि अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.